नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस पश्चिम महाराष्ट्र केसरी आदत चॅम्पियन मैदान पार पडते आणि या मैदानातील 8 सेमी पूर्ण आले, तर कोण कोण सेमीसाठी पात्र झाले हे आपण पाहूया. मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये सरपंच आणि बटलर फायनलसाठी पात्र झाला आहे, तर क्वार्टर फायनलला सरदार आणि सर्जा, तर मेगा फायनलला काशी आणि सर्जा हा जोड मेगाला फायनल झाला आहे, मेगा फायनलला पात्र झाला आहे. सेमी क्रमांक 2मध्ये भारत सुंदर हा जोड सेमीसाठी पात्र झाला आहे. मित्रांनो, सेमी 3चा निकाल एक आश्चर्यचकित धक्का देणार होता. भस्मासूर आणि सोन्या विरुद्ध काशी आणि भैरव अशी काटाकिरी डोळ्यात पारणं फिरणारी लढत झाली. या सेमीमध्ये मित्रांनो खरंच बकासूर आणि सर्जाची आठवण झाली, कारण सोन्या आणि भस्मासूर पुढं होते, पण तोंडावरती निकाल घेतला काशी आणि भैरवने. असं वाटत होतं की सोन्या आणि भस्मासूर निकाल घेतात काय काय, तेवढ्यात काशी आणि भैरव हे निकालमध्ये घुसले. नक्कीच डोळ्याचं पाणी फेणायला लढत झाली. त्यानंतर मित्रांनो सेमी क्रमांक 8मध्ये मल्हार आणि कारगिल फायनलसाठी पात्र झाले, तर क्वार्टर फायनलला पक्ष आणि सर्जा. आणि मित्रांनो एक धक्कादायक निकाल की द्वारले हरणे 622 आणि कार्तिक यांची हार झाली, म्हणजेच मेगा फायनलला पात्र झालेत. तर या सर्वांनाच फायनलसाठी आणि क्वार्टर फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच मित्रांनो, आदत खोंड आहेत, पण आदतसुद्धा चांगलीच पळत आहेत, यांना देखील सपोर्ट केला पाहिजे, यांना देखील उजेडात आणलं पाहिजे. चला मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.